आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
लवकरच रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय मान्यता प्राप्त होणार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले. रिपब्लिकन पक्षाचा उत्तर मुंबई जिल्हा मेळावा यशस्वी. रिपब्लिकन पक्षाचे स्वतंत्र अस्तित्व आहे. रिपब्लिकन पक्षाला कोणी संपवलं नाही, उलट रिपब्लिकन पक्ष देशाच्या सर्व राज्यात आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने रिपब्लिकन पक्षाचे नागालँडमध्ये 2 आमदार आहे. मणिपूरमध्ये आपल्याला चांगले मत आहेत. लवकरच अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मेघालय इथे चांगली मते मिळाली की रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय पक्षाची मान्यता मिळणार असल्याचे नामदार रामदासजी आठवले यांनी उत्तर मुंबई जिल्ह्याच्या मेळाव्यात केले. हा मेळावा बँक्वेट हॉल, कांदिवली वेस्ट येथे संपन्न झाला. या मेळाव्याचे आयोजक जिल्हाध्यक्ष रमेश गायकवाड यांनी नामदार रामदासजी आठवले साहेब यांना झोपडपट्टीच्या प्रश्नावर काम केल्याची आठवण दिली. या मेळाव्यात रिपब्लिकन महिला आघाडी राष्ट्रीय प्रमुख मार्गदर्शक माननीय सौ सीमाताई आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. मेळाव्याला माजी खासदार गोपाळ शेट्टी साहेब, माननीय प्रवीण दरेकर साहेब, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गौतम सोनवणे, मुंबई प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, माजी जिल्हाध्यक्ष हरिहर यादव, महिला आघाडी राष्ट्रीय उपाध्यक्ष शीलाताई अनिल गांगुर्डे, राष्ट्रीय सरचिटणीस महिला आघाडी ॲडव्होकेट अभयाताई सोनवणे, राष्ट्रीय सचिव संगीताताई कापुरे, महिला आघाडी मुंबई प्रदेश अध्यक्ष उषाताई रामलूजी दहिसर, तालुका अध्यक्ष दिलीप वाहवले, कामगार नेते प्रकाश कळमळकर, जाधव देवेंद्र यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.